श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पितृपक्षाला सुरुवात होत आहे 8 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष आहे. 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. ज्या लोकांना माहिती आहे की आपले पूर्वज कधी गेलेले आहेत किंवा आपले जे कोणी घरातील म्हणजे वारलेले असतील, जे मृत्यू पावलेले घरातील कोणीही थोर व्यक्ती वगैरे असतील, तर ते कधी गेलेले आहेत त्यांची जर तिथी आपल्याला माहिती असेल तर आपण त्या त्या तिथीनुसार पित्र घालत असतो. पित्र घालणं म्हणजे काय, तर आपण आपले जे पूर्वज गेलेले आहेत त्यांना काहीतरी त्यांच्या नावाचा घास काढतो, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे बनवतो. काही जण पोळीचा नैवेद्य बनवतात, काही जण गोडाचा काहीतरी नैवेद्य वगैरे बनवतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा आहे. तर ह्या पद्धतीचा घास काढणे खूप गरजेचं असतं. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज आपल्या जवळपास आहे यासाठी आपल्याला खूप सारे संकेत भेटतात, परंतु आपण कळत न कळत ह्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. आपल्या लक्षातही येत नाहीत की हे संकेत म्हणजे आपले पूर्वज आपल्या जवळपास असण्याचे संकेत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपले पूर्वज आपल्या जवळपास आहेत, ते आपल्यावरती खुश आहेत, नाराज आहेत, हे आपण कशावरून ओळखायचे, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप सुंदर आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे निश्चित संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, घरामध्ये काळ्या मुंग्या, त्याचप्रमाणे लाल मुंग्या, खूप जास्त प्रमाणामध्ये लाल मुंग्या दिसणं हा संकेत जर म्हटलं तर हा संकेत आहे आपले जे काही पूर्वज आहेत किंवा जे आपले पितर आहेत ते पितर आपल्या जवळपास आहेत याचा संकेत आहे. आपण काय करतो, एखादा स्प्रे मारतो किंवा झुरळ मुंग्या मारण्याचं जे खडू आहे, एखादं लिक्विड आहे ते त्यावरती टाकतो आणि त्या मुंग्या मारून टाकतो. तर नाही, असं करू नका. पितृपक्षामध्ये जर तुम्हाला अशा लाल मुंग्या तुमच्या घरात जर दिसल्या तर समजून जा की आपले पितर आपल्या जवळपासच आहेत. तर त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या कोपऱ्यामध्ये जिथे तुम्ही जात नाही, जिथे तुमची लहान मुलं जात नाही, त्या कोपऱ्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ म्हणा, बाजरीचं पीठ म्हणा किंवा ज्वारीचं पीठ, तुम्ही जे पीठ खातात ते पीठ किंवा थोडीशी साखर तुम्हाला एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. त्या साखरेला, त्या पिठाला त्या मुंग्या लागतील, त्या मुंग्या तुम्हाला काहीही करणार नाही. त्या मुंग्या असा मारू नका. हे तुमच्या पित्र तुमच्या जवळपास असण्याचं शुभ संकेतच आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये काळा कुत्रा आपल्याला दिसणं, काळा कुत्रा म्हणजे आपले पितर जे आहे ते पितर आपल्या जवळपासच आहे, हाही एक शुभ संकेत मानला जातो. म्हणजे पृथ्वीतलावरती याच्या कुत्र्याच्या रूपाने आपले पितर आपले पितर आपल्याला भेटण्यासाठी येतात असं म्हटलं जातं. म्हणून काळा कुत्रा जरी दिसलं तरीही ते शुभ मानलं जातं. त्या कुत्र्याला तुम्हाला जमेल तसं बिस्किट टाका, चपाती टाका, भाकरी टाका, जे तुम्हाला खाऊ घालणं शक्य आहे ते तुम्ही त्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक वेळा तर असं होतं की पितृपक्षामध्ये असं म्हटलं जातं की आपले जे पितर आहेत ते पितर कावळ्याच्या रूपानं पृथ्वीतलावरती येतात आणि कावळ्याच्या रूपाने येऊन ते त्यांची सेवा स्वतःहून करून घेतात. मग जर आपल्या दरवाजामध्ये असे कावळे वगैरे आले आणि कावकाव करून जर आपल्या दरवाजाच्या बाहेर किंवा एखादं जवळपास झाड वगैरे असेल आपल्या घराच्या तिथे, तिथे जर ओरडत असेल तर समजून जा की आपण आपले पितर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावरती आलेले आहेत. त्यांच्या नावाचा थोडासा घास आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. चपाती किंवा कोणतं धान्य असेल, तांदूळ म्हणा, काहीही म्हणा, किंवा बिस्किट वगैरे हेही तुम्ही ह्या कावळ्यांना वगैरे खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे दही भातसुद्धा तुम्ही आपल्या पितरांना खाऊ घालू शकता. हेही खूप शुभ शुभ संकेत आहेत. जर तुम्हाला तिथी माहिती जर असेल तर अतिशय उत्तम. तिथी जर माहिती नसेल तर हे घाबरून जायचं कारण नाही. तर तुमच्याकडे जर म्हणजे मृत्यू दिनांक जर तुम्हाला माहिती असेल तर तुमच्या जवळपास जिथे ब्राह्मण काका वगैरे राहतात त्या काकांना जरी तुम्ही मृत्यूची वेळ, त्याचप्रमाणे मृत्यूचा दिनांक जरी सांगितला तरीही ते तुम्हाला तिथी सांगतात आणि तिथी काढून देतात. आणि जर तुम्हाला म्हणजे मृत्यूचा दिनांकच माहिती नसेल तर सर्व पित्रे अमावस्या 21 तारखेला आहे, तर 21 सप्टेंबरला जरी तुम्ही घास काढलात आणि घास खाऊ जरी घातला पितरांना तरीही चालतं. फक्त आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे, म्हणून आपल्याला ही सेवा होता होईल तितकं करायची आहे. त्याचप्रमाणे पहा, जर ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला जर असं जाणवलं की आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी पिंपळाचं झाड उगवून आलेलं आहे, तर ते हेही समजून जायचं की आपले जे पितर आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या जवळपासच आहेत, आपल्या जवळपासच आपल्या पितरांचा वास आहे. घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. पितर म्हणजे काही वेगळं काही नसतं. आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपली पुढची पिढी कशी चाललेली आहे, ते कसं वर्तव्य करतात यासाठी ते आपले पितर आपल्या जवळपास असतात. आपल्याला फक्त त्यांची होता होईल तितकी सेवा करायची आहे आणि होता होईल तितके आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचे आहे. पहा, प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपण काय करत असतो, आपल्या पितरांची सेवा म्हणून आपण जिथे पिंपळाचं झाड आहे तेथे जाऊन एक दिवा लावत असतो, एक मातीचा दिवा अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं सुद्धा नामस्मरण करत असतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला आपण पाणी आणि दूध अर्पण करत असतो. यामुळे सुद्धा आपले जे काही पितर आहेत ते शांत होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बघा, हे काय आत्ताच चालत आहे असं नाही, पूर्वीच्या काळापासून पूर्वीपासून लोक ही जे पितृपक्ष आहे हा पितृपक्ष खूप म्हणजे आनंदाने व्यवस्थितरित्या साजरा करायचे. आता तरी कुठेतरी हे लोप पावत चाललेलं आहे. पूर्वी पण आणि आजही लोक त्र्यंबकेश्वरला जाऊन तेथे सुद्धा पितरांची शांती वगैरे करतात. कारण कसं असतं, कळत न कळत पितरांच्या काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात का, आपली पुढची पिढी तसं करते का, तसं वागते का, हे पाहण्यासाठी आपले पितर आपल्या अवतीभोवती येत असतात. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये न चुकता आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी रोज संध्याकाळी झोपताना आपल्या किचनवरती एखादा जी कळशी असते, तांब्याची कळशी असेल किंवा गडू असेल किंवा एखादा तांब्याभर पाणी जरी म्हटलं तरीही चालेल, तर ते तुम्हाला किचनवरती काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी भरून ठेवायचं आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आणि सकाळी उठलात की उठल्याच्या नंतर आंघोळ करण्यापूर्वीच हे जे पाणी आहे हे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे किंवा ओतायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर अंगण आपलं साफ करायचं आहे. आता ताई आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग कसं शक्य आहे? काही हरकत नाही. फ्लॅट सिस्टीममध्ये जरी राहत असाल तरी पण पाणी थोडंसं शिंपडा आणि मॉपने वगैरे कापडाने पुसून घ्या, तरीही चालेल, काहीही हरकत नाही. छान अशी रांगोळी रोज काढत चला, न चुकता तुम्हाला ही सेवा त्या 15 दिवसात कंटिन्यू करायची आहे. रोज जर करणं शक्य असेल तर रोज करा. मुख्य दरवाजाच्या बाहेर रोज संध्याकाळी आपले पितर आपल्याला भेटण्यासाठी येतातच, म्हणून बहुतेक ठिकाणी तर रोज संध्याकाळी दही भाताचा सुद्धा घास मुख्य दरवाजाच्या बाहेर काढून ठेवला जातो आणि हे पाणी जे आहे पाणीसुद्धा किचनवरती तांब्या भरून ठेवला जातो. तुम्हीही करा, यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळायला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करू शकता. न चुकता आपल्याला हे करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई माझे सासू सासरे, माझे आई वडील सर्व काही आहेत, आमच्या घरामध्ये कोणीच गेलेलं नाही, तर असं नसतं. हे पहा, आपले जरी आजी आजोबा असतील, म्हणजे दोन्ही साईडचे आपले आजी आजोबा असतील, समजा मिस्टरांचे म्हणा, मिस्टरांचे आजी आजोबा असतील, आपले आजी आजोबा असतील, त्यांचेही आजी आजोबा असतील, परंतु त्यांचे पण पूर्वज कोणीतरी गेलेले असेल, म्हणून आपल्याला हे घास काढणं गरजेचं असतं. कारण आपण ही दुसरी पिढी असो, तिसरी पिढी असो, पण प्रत्येक पूर्वजाचं एक म्हणणं असतं की माझी पुढची पिढी कशी चाललेली आहे हे पाहण्यासाठी, हे आशीर्वाद देण्यासाठी हे पूर्वज पितृपक्षामध्ये पृथ्वीतलावरती येतात असं मानलं जातं. जसं पहा आपण म्हणतो श्रावण महिन्यामध्ये आपण बोलायचं की हा श्रावण महिना म्हणजे शिवतत्व पृथ्वीतलावरती असतं, पूर्ण महिनाभर शिवतत्व पृथ्वीतलावरती असतं, शिवाचा वास पृथ्वीतलावरती असतो. तसंच या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा वास हा पृथ्वी तलावरती असतो, म्हणून आपल्याला ही पितरांची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे जर आपल्या घरामध्ये एखादं झाड, एखादं प्लांट जर आपण लावलेलं असेल, छोटंसं प्लांट एखादं लावलेलं असेल, ते जर सुकलं तर समजून जायचं की आपले जे पितर आहेत ते आपल्यावरती नाराज आहेत, त्यांची नाराजगी आपल्याला ओढून घ्यायची नाही, त्यांची आपल्याला होता होईल तितकी सेवा करायची आहे. त्या पितरांची जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, बहुतेक वेळेस असं होतं की मनामध्ये खूप इच्छा आकांक्षा घेऊन माणूस कुठेतरी प्रवासाला चाललेला असतो, पण अचानकपणे त्याचा ॲक्सिडेंट होतो, अपकाली अवकाली त्याचा मृत्यू होतो, त्याच्या इच्छा आकांक्षा अर्ध्यावरती राहतात, मग त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, म्हणून तो आत्मा, ते पितर कुठेतरी भटकत असतात. तर त्यांची शांती व्हावी, त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळावे, त्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. जर तुमच्या अंगणातील तुळस जर एकदम टवटवीत झालेली असेल, एकदम बहरलेली असेल, तर समजून जा की तुमचे पितर हे जे तुमच्या जवळपासच आहेत आणि ते तुमच्यावरती खुश आहेत, त्यांचे प्रचंड आशीर्वाद तुमच्यावरती आहेत. हे सुद्धा खूप शुभ लक्षण आहे. तर तुम्हाला या पितृपक्षामध्ये पुन्हा सांगेल की पितृपक्षामध्ये तुम्हाला होता होईल तितकी पितरांची सेवा करायची आहे. तुम्हाला नाहीच कधी शक्य झालं तर सर्व पित्रे अमावस्येला का होईना तुम्हाला सेवा करायची आहे. आता तुम्हाला पहा, महिला म्हणतील का ताई पिरियड वगैरे असल्यावरती, तर पहा तुम्हाला तिथीनुसार नाही पित्र घालता आली, समजा तुम्हाला पिरियड आहे, सुतक आहे, तर तुम्ही सर्व पित्रे अमावस्येला जरी पित्र घातलीत तरीही चालतं. आमच्याकडे पित्र म्हणतात, तुमच्याकडं घास काढणे, काही ठिकाणी घास काढणे म्हणतात, काही ठिकाणी पित्र घालणे म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये निश्चित सांगा, मलाही माझ्याही माहितीमध्ये भर पडेल. पण होता होईल तितकी सेवा. ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत चला. पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावत चला. यामुळे सुद्धा आपले जे पित्र आहेत त्यांची शांती होते, त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर पहा, खूप छान अशी मी माहिती तुम्हाला दिली आहे. तर तुम्हाला होता होईल तितकी पितरांची सेवा करत चला. कारण कसं असतं, आपण कितीही देवांची जरी सेवा केली परंतु जर पितृ जर आपले जे पितर आहेत ते जर आपल्यावरती जर नाराज जर असतील तर आपण देवांची कितीही सेवा जरी केली तरीही ती लागू पडत नाही. मग यामुळे काय होतं, घरामध्ये विनाकामाची चिडचिड, बिनकामाची भांडणं, संतती प्राप्ती होत नाही, मुलांची वय होऊन जातात तरी मुलांचे विवाह जमत नाही, मुलांचे लग्न जरी झाले तरी ती लग्न टिकत नाहीत, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रॉब्लेम येतात. त्याचप्रमाणे मुलं म्हणा, पती म्हणा किंवा घरातील महिला म्हणा वेगवेगळ्या व्यसनाच्या अधीन जातात, घर अगदी डबघाईला येतं, उद्योग व्यवसाय चालत नाही, कामात प्रगती येत नाहीत. ही सगळी जी कारणं आहेत ही पितृपक्षाचे जे दोष आहेत ते दोष आपल्याला लागल्यामुळे आहेत. तर पितृदोष हा सर्वात भयानक दोष आहे आणि ही जी बाधा आहे पितृदोषाची बाधा ही खूप भयंकर आहे. म्हणून या पितृपक्षामध्ये तुम्हाला होता होईल तितकी सेवा पितृपक्षामध्ये करा. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच माहिती फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका. व्हिडिओ खूप लवकर तुमच्यापर्यंत पाठवत आहे. होता होईल तितका व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या जवळपास कोणीही त्रासलेला ग्रासलेला असेल तरीही तो ती सेवा पितृपक्षामध्ये करेल आणि त्याची पितृ शांत होतील, त्याच्या घरामध्ये आनंदी आनंद होईल आणि त्या आनंदाला तुम्ही कुठेतरी कारणीभूत आहात, म्हणून त्याचे कृपा आशीर्वाद तुम्हालाही लाभतील. म्हणून व्हिडिओ होता होईल तितकं शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू, बाप्पाचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.